स्वप्नपूर्ती फाउंडेशनच्या वर्धापन दिनी रोहित प्रेमलाल केंगारे यांनी हलगीवादनाने दणका उडवून दिला आणि त्यांच्या हलगीवादनावर सर्व आलेले प्रेक्षक एकदम खुश झाले. आणि हल्ली असं हलगीवादन क्वचितच पाहायला मिळतं. ते ह्या सर्व रोहित प्रेमलाल केंगारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय सुंदर अशी हलगी वाजवली आणि सर्व प्रेक्षक आलेले लोक त्यांच्याकडे पाहू पाहतच राहिले. तर असं हे हलगीवादन आपण आपल्याला नक्कीच आवडेल. असे हे हलगीवादन हल्ली कालबाह्य होत चाललेलं आहे, परंतु स्वप्नपूर्ती फाउंडेशनच्या वर्धापन दिनी व पुरस्कार वितरण समारंभाच्या निमित्ताने रोहित प्रेमलाल केंगारे यांनी ह या हलगीवादनाचा दणका उडवून दिला आणि सर्व प्रेक्षक पाहतच राहिले. तर असं हे हलगीवादन साठी रोहित प्रेमलाल केंगारे यांचं सर्वांनी अभिनंदन केलं आणि खूप छान असं हे हलगीवादन झालं. धन्यवाद.